भारतीय प्रजासत्ताक दिन आज मोठ्या आनंदानं साईबाबा संस्थानच्या प्रांगणात साजरा करण्यात आलाय. साईबाबा संस्थानच्या सर्व विभागांतील कर्मचाऱ्यांची परेड तसेच शैक्षणिक संकुलातील विद्यार्थ्यांची कवायत हे या दिनाचं वैशिष्ट्य. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री दीपक मुगळीकर यांनी या प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय.
71व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गुरुजन वर्ग, विद्यार्थी, माझे सहकारी, साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे कर्मचारी, अधिकारी, बंधू आणि भगिनींनो, शेकडो वर्षाच्या गुलामगिरीनंतर आपल्याला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं. पण स्वातंत्र्य मिळून देखील ब्रिटिशांची कॉन्स्टिट्युशनल मोनार्ची ज्याला आपण म्हणतो ती चालूच होती. वेगवेगळ्या राज्यांमध्ये अनेक पंथ देश एका सूत्रामध्ये बांधण्याचं मोठं काम आपल्या कर्णधारांसमोर होतं आणि या देशाची घटना लिहिण्याचं काम आणखी शिल्लक होतं. आणि म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 28 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली संविधान समितीच्या मसुदा समितीची स्थापना करण्यात आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 4 नोव्हेंबर 1947 साली हे संविधान जे आहे ते संविधान समितीला सुपूर्द केलं. आणि तब्बल 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसानंतर 26 नोव्हेंबर 1949ला संविधान समितीने आपलं संविधान स्वीकृत केलं. आणि तदनंतर हे संविधान अंमलात कोणत्या दिवशी आणायचं असा प्रश्न निर्माण झाला आणि आपण 26 जानेवारी या दिवसाची निवड केली. या दिवसाला एक ऐतिहासिक महत्व आहे. बरोबर 90 वर्षापूर्वी रावी नदीच्या तटी लाहोर या शहरी काँग्रेसचं एक अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी संपूर्ण स्वराज्याची उद्घोषणा केली.
जोपर्यंत संपूर्ण स्वराज्य मिळत नाही तोपर्यंत स्वातंत्र्याचा लढा चालत राहील आणि यासाठी आम्ही प्राणाची आहुती देऊ, अशा आशयाची घोषणा त्यांनी केली. आणि त्यानंतर शेकडो स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानांनी आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये स्वातंत्र्यवीरांनी केलेल्या अथक प्रयत्नांमुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि 26 जानेवारीला आपण आपलं संविधान जे आहे त्याची अंमलबजावणी सुरू केली. याच दिवशी लॉर्ड माउंटबॅटन च्या जागी भारताचे प्रथम राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड झाली. याच दिवशी आपलं संविधान अस्तित्वात आलं, याच दिवशी आपलं सरकार अस्तित्वात आलं आणि या दिवसापासून आपला तिरंगी झेंडा, तिरंगा जो आहे तो देखील अस्तित्वात आला. म्हणून आज आपण गणतंत्र दिवस, प्रजासत्ताक दिवस हा साजरा करतो. प्रजासत्ताक दिन याचा अर्थ प्रजेची सत्ता, लोकांची सत्ता आजपासून भारतामध्ये सुरू झाली. मित्रांनो, आज आपण जे स्वातंत्र्य अनुभव करत आहोत त्याला कारण आपले स्वातंत्र्य सैनिक आहेत. त्यांच्या बलिदानामुळेच आपल्याला आजचा दिवस बघायला मिळालेला आहे. देशभक्तों के बलिदान से स्वतंत्र हुए हैं हम, कोई पूछे कौन हो तो गर्व से कहेंगे भारतीय है हम. आजच्या दिवशीच आपल्याला भारतीय म्हणून एक ओळख मिळाली आणि सगळ्या जगामध्ये आपण भारतीय म्हणून आपला परिचय सगळ्या जगाला झाला. अलग है भाषा, धर्म, जात और प्रांत, वेश और परिवेश, पर हम सबका एक ही गौरव है, राष्ट्र ध्वज तिरंगा श्रेष्ठ है. याद रखेंगे वीरों तुमको हरदम, यह बलिदान तुम्हारा है. हमको तो प्यारा हमारा गणतंत्र हमारा है. गुलामगिरी संपली, गणराज्य आले, सत्ताधारी बनले नायक आणि जनता झाली मालक. आजपासून आपला देश जो आहे 26 जानेवारी 1950 पासून एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य बनला आणि याचा मूलाधार जो आहे तो न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या चतुसूत्रीवरती आपल्या देशाने याच्या पुढे वाटचाल चालू केलेली आहे. आपल्या भारतीय संविधानाने आपल्याला शिक्षणाचा हक्क दिला. या हक्काप्रमाणेच आपण शिकलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. पूर्वी आर्थिक परिस्थिती शिक्षणाच्या आड यायची, परंतु आज तसं नाही. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था यांनी चालू केलेल्या शाळांमध्ये मोफत शिक्षणाची आणि अल्प फीमध्ये देखील शिक्षणाची व्यवस्था उपलब्ध आहे. संस्थांच्या शाळेमध्ये विद्यार्थी खेळ, कला, वक्तृत्व, निबंध आदी स्पर्धांमध्ये राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी करत आहेत आणि याचा संस्थांना सार्थ अभिमान आहे. माध्यमिक, उच्च माध्यमिक, वरिष्ठ महाविद्यालयापर्यंत शिक्षण परिसरातील विद्यार्थ्यांसाठी संस्थांच्या माध्यमातून दिलं जातं. मुलींसाठी मोफत बसची व्यवस्था केलेली आहे आणि परिसरामधल्या पिंपळवाडी, नांदुर्गी, कनकुरी, ढोराळे, राहता या गावातील मुलांना याचा लाभ होतो. विद्यार्थी मित्रांनो, मला सांगायला या ठिकाणी आनंद होतो की निमगाव हद्दीमध्ये एक भव्य दिव्य आणि प्रशस्त असं शैक्षणिक संकुल आपण उभारतो आहोत. एकाच छत्राखाली प्राथमिक ते वरिष्ठ महाविद्यालयापर्यंत शिक्षण विद्यार्थी घेणार आहेत आणि सगळ्या सोयी सुविधांनी सुसज्ज अशा या इमारतीमध्ये थोड्याच दिवसामध्ये सगळ्या शाळा जाणार आहेत. या ठिकाणी मी जाहीर करू इच्छितो की येत्या जून पासून हे शैक्षणिक संकुल जे आहे ते कार्यान्वित होणार आहे आणि जून पासून आपण नवीन इमारतीमध्ये शिक्षण घेणार आहोत. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना सकस असं माध्यान्ह भोजनही संस्थांच्या वतीनं दिलं जातं. साई भक्तांच्या देणगीमधूनच हे सगळं शक्य झालेलं आहे आणि म्हणूनच साई भक्तांचं दर्शन सुलभ व्हावं याच्यासाठी आपण दर्शन रांगेच्या इमारतीचं काम हाती घेतलेलं आहे. 3 मजल्याची ही सुसज्ज अशी इमारत जी आहे त्याचं बांधकाम प्रगतीपथावरती आहे. प्रत्येक इमारतीमध्ये 6 मोठे हॉल आहेत, 1,500 लोकांची त्याच्यामध्ये बसायची व्यवस्था आहे. एकाच वेळी या इमारतीमध्ये जवळपास 30,000 लोक बसू शकतात आणि त्यामुळं श्री साईबाबांचं दर्शन साई भक्तांना सुलभ पद्धतीने घेणं शक्य आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करताना स्थिरता असणं अतिशय आवश्यक आहे. संस्थांने एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. कंत्राटी पद्धतीने संस्थांमध्ये काम करत असलेल्या जवळपास 600 कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पाऊल टाकलेलं आहे आणि मागील महिन्यामध्ये या संस्थांच्या आस्थापनेवरती आपण 600 लोकांना घेतलेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने ही प्रक्रिया जी आहे ती यापुढे आपण चालू ठेवणार आहोत. शिर्डी गाव त्याचप्रमाणे पंचक्रोशीच्या विकासासाठी सुद्धा संस्थान विविध योजना राबवत आहे. स्वच्छ शिर्डी, सुंदर शिर्डी याच्यामध्ये संस्थांचा मोलाचा वाटा आहे. शिर्डी नगर पंचायतीला स्वच्छतेचा पुरस्कार देखील मिळालेला आहे आणि यापुढे विद्यार्थी, कर्मचारी शिर्डी गावाच्या विकासाकरता तसेच भक्ताभिमुख योजना संस्थान राबवेल असं अभिवचन जे आहे ते मी आज आपल्याला देतो. आजपासून आपण पर्यावरणाच्या संवर्धनाचं आणि जतनाचं काम देखील हाती घेतलेलं आहे.
आपल्या सभोवतालचा परिसर जो आहे तो स्वच्छ ठेवणं हे प्रत्येकाचं काम आहे. त्याचप्रमाणे वृक्ष लागवड करणं हे देखील प्रत्येकाचं काम आहे. आपल्या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना मी अशी विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी जागा असेल त्या त्या ठिकाणी त्यांनी किमान एक झाड तरी आजपासून लावण्याचा संकल्प करावा आणि येत्या काही दिवसामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातून वृक्ष लागवड व्हावी हा आमचा प्रयत्न राहील. संस्थांनी वृक्ष लागवडीकरता प्रयत्न केलेले आहेत. आपण साई भक्तांना मोफत वृक्ष वाटप मंदिर परिसरामध्ये करीत असतो. आतापर्यंत आपण जवळपास 15,000 वृक्ष वाटप केलेले आहेत. आपण जवळपास 1 लाख साई भक्तांना मोफत वृक्ष वाटप करणार आहोत आणि वृक्ष वाटपाचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आपण राबवत आहोत. आजपासून प्लास्टिक बंदीची सुद्धा प्रभावीपणे अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. विद्यार्थी मित्रांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना, सहकाऱ्यांना, सगळ्यांनाच माझी अशी विनंती आहे की प्लास्टिकचा वापर जो आहे तो आजपासून बंद झाला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण प्लास्टिक वापरता कामा नये आणि या दृष्टिकोनातून आजपासून आपण पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. मंदिराच्या परिसरामध्ये कोणालाही प्लास्टिक घेऊन यायला आपण बंदी केलेली आहे आणि सरकारच्या पर्यावरणाच्या वाढीसाठी आणि प्लास्टिक बंदीच्या या अभियानासाठी मोलाचं सहकार्य आणि आपल्याला कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते या ठिकाणी द्यायचं आहे. मित्रांनो, भारतासमोर बरेच मोठे प्रश्न आहेत. गरिबी आहे, बेरोजगारी आहे, परंतु सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो स्वच्छतेचा आहे. आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी स्वच्छतेचा एक नारा दिलेला आहे आणि या स्वच्छताच्या नाऱ्याच्या पंतप्रधानांच्या उपक्रमाच्या माध्यमातूनच आपण आपला परिसर जो आहे तो स्वच्छ ठेवतो आहे आणि स्वच्छतेचा हा जो संदेश आहे तो सगळ्यांनी अंगीकारला पाहिजे आणि स्वच्छतेची सुरुवात जी आहे ती आपण आपल्या घरापासून, परिसरापासून केली पाहिजे. आजपासून आपण अशी प्रतिज्ञा करूया की मी माझा परिसर स्वच्छ ठेवेन आणि कुठेही काहीही घाण जरी दिसली तरी तो परिसर जो आहे तो स्वच्छ करून आम्ही स्वच्छ वातावरणामध्ये राहू. आजच्या या दिनी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. वेगवेगळे क्रीडा प्रकार या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केले, तर सगळ्या विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांना पारितोषिक मिळाली तर सगळ्यांचं देखील मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला आजच्या या राष्ट्रीय पर्वाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.